साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमचे सहकारी शिवाजी पाटील जाधव, धनराजजी शिरोळे, सुरेश पाटील खंडगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले मांजरम नगरीचे सरपंच रावसाहेब पाटील शिंदे, माजी सरपंच राजू पाटील शिंदे, उपस्थित असलेले पोलीस पाटील जयराजजी पाटील, गोविंदरावजी शिंदे, उमाकांतजी शिंदे, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आनंदरावजी आंबळे, आनंदजी फुगारे, गोविंदजी मावलीकर, प्रकाश नवारे, आनंद नवारे, ज्यांनी अतिशय सुंदर प्रस्तावना इथे मांडली ते दत्ता नवारे गुरुजी, व्यासपीठावर आमच्या समवेत उपस्थित असलेल्या ग्रामपंचायत सदस्या शेषाबाई फुगारे, मंदाकिनीबाई नवारे, उपस्थित असलेली आमची तरुण सहकारी सुप्रिया नवारे, गोविंद जाधव, विनायक वाघमारे गुरुजी, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे आयोजित आहे, जीवन मांजरमकर, आमचे ज्येष्ठ सहकारी मनसूर साहेब, उपस्थित सर्व तरुण बांधव, भगिनी, जयंती सोहळ्याच्या निमित्त उपस्थित असणारे सर्व नागरिक,
हॅलो अंकल. हाँ जी.
अतिशय
ठीक, एक ठीक है.
सुंदर उपक्रम आपण सर्वांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राबवला. आणि प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी नाविन्यपूर्ण काहीतरी कार्यक्रम घेऊन आपण हा उत्सव साजरा केला पाहिजे ही भावना या कार्यक्रमाच्या मागे आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करते.
महामानवांची जयंती साजरा करत असताना नागरिकांच्या समोर सकारात्मक कार्यातून आपण काहीतरी सादर केलं पाहिजे, ही भावना अतिशय महत्त्वाची आहे. जसं प्रास्ताविकात सरांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे जे जन्मभर राबले ते पीडितांच्या, वंचिताच्या कल्याणासाठी राबले आणि आज आपण जेव्हा त्यांची आठवण करतो तेव्हा त्यांच्या कार्यातून आज समाजासाठी आम्हाला काय करता येईल हाही विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर एक ऑगस्टला ज्या दिवशी जयंती झाली त्या दिवशी सुप्रीम कोर्टाचा फार एक महत्त्वाचा निकाल जो येणाऱ्या काळामध्ये एस सी एस टी प्रवर्गासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णायक असा ठरणार आहे असा निकाल आला. आता योगायोग अतिशय चांगला होता की तो जयंतीच्या दिवशीच निकाल आला. अनेक काळापासून हा प्रलंबित असा खटला होता. एस सी एस टी आरक्षणाच्या माध्यमातून एक मोठा बदल सुप्रीम कोर्टाने सुचवला आणि या दोन्ही प्रवर्गाचं उपवर्गीकरण करून आजही एस सी समाजातील असतील, एस टी समाजातील असतील अनेक घटक आरक्षणाच्या खऱ्या फायद्यापासून वंचित राहून चाललेले आहेत आणि यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. येणाऱ्या काळात उपवर्गीकरणाच्या माध्यमातून या वंचित घटकांना आरक्षणाचा खरा लाभ मिळाला पाहिजे, हा अतिशय मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिले. आणि मला वाटतं समाजाच्या सर्व स्तरातून जसं या निर्णयाचं स्वागत झालं तसं आपणही या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. आणि खरा लाभार्थी, खरा जो नागरिक हा आजही सामाजिक न्यायाची जी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिली आणि त्या सामाजिक न्यायाचा एक महत्त्वाचा अंग म्हणजे आरक्षण, ज्या माध्यमातून आपल्याला प्रगतीचं साधन आपल्या दारात, आपल्या घरात उपलब्ध होणार आहे. ही सामाजिक न्यायाच्या भूमिकेतली एक मोठी पर्वणी आपण याला मानूया आणि येणाऱ्या काळात याचा आपल्याला लाभ होईल यासाठी आपण कोर्टाचे अभिनंदन करू. कारण ज्या सुप्रीम कोर्टाने आपल्याला हा निकाल दिला, आपल्या घटनेच्या माध्यमातून, आपल्या संविधानाच्या माध्यमातून या सुप्रीम कोर्टाचं महत्त्वाचं स्थान आहे. लोकशाही मजबूतपणे टिकवण्याचं सुप्रीम कोर्ट हे माध्यम आहे आणि सामान्य जनतेला यातून न्याय मिळत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत केलं पाहिजे. महामानवांची जयंती साजरा करत असताना जसं सर इथे प्रास्ताविकात म्हणाले की त्यांनी आयुष्यभर जे कार्य केलं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारातून त्यांनी प्रेरणा घेतलेली आहे, लहुजी साळवेंच्या विचारातून त्यांनी प्रेरणा घेतलेली आहे. आणि सामान्य कुटुंबात जन्मलेली व्यक्ती, अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेली व्यक्ती, सांगली सातारा भागातून मुंबईपर्यंतचा प्रवास अण्णाभाऊ साठेंनी केला. हा प्रवासही त्यांच्यासाठी सोपा प्रवास नव्हता. मुंबईमध्ये गेल्यावर प्रत्येक सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ज्या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये आपण त्यांचा नामोल्लेख करतो, त्या काळामध्ये त्यांनी केलेला संघर्ष सुद्धा सोपा नव्हता. तरुण पिढीने त्यांच्या कार्यातून आदर्श कसा घ्यायला पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं. फकीरा नावाच्या त्यांच्या कादंबरीचा इथे खूप सविस्तर आणि चांगला उल्लेख झाला. मुंबई कोणाची हे त्यांचं अत्यंत गाजलेलं नाटक होतं. मला वाटतं आता आपण त्या संस्कृतीपासून फार दूर गेलेलो आहोत. नाटक, वाचन हे आता फार आपल्याला सामान्य स्तरावर आढळणारी संस्कृती ही आपल्याला दिसत नाही. परंतु मुंबई कोणाची या नाटकाचे प्रयोग अण्णाभाऊ साठेंनी जवळजवळ दीडशे प्रयोग केले. महाराष्ट्र अखंड त्यांनी पिंजून काढला, प्रत्येक जिल्ह्यात ते गेले आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती होत असताना मुंबई नगरी ही महाराष्ट्र राज्यात येण्याचं काय महत्त्व आहे हे ओळखणारे अण्णाभाऊ साठे आहेत. यासाठी त्यांना कुठल्या शाळेची, कुठल्या डिग्रीची आवश्यकता नव्हती, पण अभ्यास त्यांनी आयुष्याच्या खरा अनुभव घेतला, आयुष्याच्या खऱ्या अनुभवातून अभ्यास केला आणि म्हणून त्यांचे विचार इतक्या उंचीवर गेलेले आपल्याला आढळतात. नेमकी प्रेरणा आपण जेव्हा घेतो, महामानवांच्या कार्यातून प्रेरणा घेतो आणि सामान्य माणसाच्या हक्कासाठी जेव्हा आपण झगडतो, मला वाटतं विदर्भामध्ये कुठेतरी प्रयोग करत असताना त्यांचं मुंबई पुण्याचं नाटक इतकं गाजलं की त्यांना अटक करण्याची वेळ शासनावर आली आणि दरोडेखोर म्हणून त्यांना अटक करण्यात आली. म्हणजे इतका जनसमुदाय त्यांच्या पाठीशी होता आणि त्याचं कारण एकच, त्यांचा हेतू प्रामाणिक होता. सामान्य माणसाची जी अवस्था आहे ती अवस्था सुधारली पाहिजे. प्रगतीच्या मार्गावर जात असताना सामाजिक प्रगती, राजकीय प्रगती, आर्थिक प्रगती या प्रत्येक संधी सामान्य माणसाला मिळाल्या पाहिजेत, ही त्यांची भूमिका होती. आणि म्हणून त्यांचे सोबती आमिर शेख असतील, या सगळ्यांच्या टीमवर्क ज्याला आपण म्हणू, आज जे आपण धडे घेतले पाहिजेत की एकट्याने कुठलं काम होत नाही, परंतु चांगली शृंखला आपल्याला कार्याची निर्माण करायची असेल तर चांगल्या व्यक्तींची सोबत आपल्याला लागते आणि सगळ्यांच्या सहकारातून, सहकार्यातून चांगलं कार्य आपलं पार पडत असतं. हे सुद्धा आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्रातून शिकतो. बोलण्यासारखं खूप आहे. मला वाटतं मांजरममध्ये जसं इथे उल्लेख झाला की कुठल्याही जयंतीचा कार्यक्रम असो, महामानवांच्या विचारांना इथे फार महत्त्व दिलेलं आहे. आणि मांजरम नगरी ही चळवळीची नगरी आपण म्हणू शकतो, ठामपणे म्हणू शकतो, त्याला कुठेही शंकेचा वाव. आणि या चळवळीच्या नगरीमध्ये महामानवांच्या विचारांना किंमत असल्यामुळे इथली नागरिक मंडळी सुद्धा सुजाण आहे आणि वेळोवेळी याची प्रचिती सुद्धा आपल्याला दिसून येते. आज आमच्या भविष्याकडे पाहत असताना, भविष्याचा वेध घेत असताना भूतकाळात रममाण होणं हे भूतकाळातून आपल्याला किती चांगलं शिकता येतं यासाठी महत्वाचं, आणि भूतकाळातून धडे घेऊन वर्तमानात कार्य करून चांगल्या भविष्याकडे आपल्याला वाटचाल करायची. गावाच्या विकासासाठी, नागरिकांच्या विकासासाठी आपल्या सगळ्यांना सामूहिकरित्या येऊन प्रयत्न करणं आवश्यक आणि सामूहिक प्रयत्नातून गावाचा विकास, नागरिकांचा विकास, जे आजही वंचित घटक आमच्या गावामध्ये देखील आहेत, यांच्यासाठी आपल्याला चांगलं कार्य करायचं आहे. मला मुद्दाम इथे पुन्हा एकदा अभिनंदन केलं पाहिजे. मी मागे पंधरा दिवसाखाली जेव्हा मांजरमला आले त्याही वेळी सरपंचांचं मी अभिनंदन केलं होतं. अतिशय ज्येष्ठ असे मार्गदर्शक ते आहेत आणि गावातील प्रत्येक स्तरामध्ये, प्रत्येक घटकामध्ये त्यांनी चांगलं कार्य नेहमी केलेलं आहे आणि लोकांचाही विश्वास म्हणून त्यांच्यावर आहे. आणि येणाऱ्या त्यांच्या कार्यकाळात सुद्धा गावाच्या विकासासाठी अतिशय मोलाचं कार्य ते करतील हा विश्वास आम्हाला आहे. आणि जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. काय गावामध्ये आपल्याला कार्य करायचं आहे तिथे आमची तुम्हाला आमचा हातभार आवश्यक आहे तिथे निश्चितपणे आम्ही तुम्हाला हातभार देऊ, एवढी या प्रसंगी मुद्दा आपल्या सगळ्यांसमोर आपण आम्हाला ते कार्य सांगा, तसे आदेश द्या अशी विनंती करते. आपण सगळ्यांनी अतिशय अशा या सुंदर कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे ठेवला गेला आणि आमचे कांबळे सर म्हणाले की ताईंच्या हातून ते वृक्षारोपण व्हावं अशी आमची चर्चा झाली. मला वाटतं मनापासून माझा आनंद मी इथे व्यक्त केला पाहिजे की चांगलं कार्य होत असताना आम्हाला इथे आपण येण्याचं निमंत्रण दिलं आणि आपल्या या सत्कार्यामध्ये आम्हालाही आपण सहभागी करून घेतलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करते. मनापासून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद.